वाणी साहेब, जय शिवराय. आज या ठिकाणी आत्ता दुपारी साडेबारा वाजता आणि येथील अ, आमचे बंधू दाते अ, यांच्यावरती बिबट्याने हल्ला केला. साधारणतः आणि तर अ, नारायणगाव हे अंतर मला वाटते चाळीस एक किलोमीटर असेल. चाळीस किलोमीटरतील आणण्यात त्याला एक एक तास कमीत कमी गेला असेल आणि एक तास अ, जाऊन आत्ता मी फोटो पाहिले त्याचे, त्याच्या डोक्यावरती एवढा मोठा वार आहे, त्याचे रक्त कपडे अखंड रक्ताने त्या ठिकाणी भरले होते.
डोक्याला नख्या लागल्या.
डोक्याला नख्या लागल्यात. सुदैवाने त्याच्या खांद्यावरती खोरं होतं म्हणून तो वाचलाय. परंतु काय आलंय, आम्ही या ठिकाणी अनेक दिवसापासून तुम्ही पाहताय आम्ही आंदोलन करतोय, पण सरकारला या बाबतीत कुठलीही काळजी नाहीये. मी तर आता तर वनमंत्र्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो,
तुमचे मित्र काळजी घेत नाही.
खरं तर सातपुते साहेबांनी अजून काही त्यांच्या संगती काही कॉन्टॅक्ट झालेलं नाहीये, परंतु ते ठोकळ जे आहेत त्यांना फोन केला मी घरनं निघल्यापासून, ते म्हटले मी पाच मिनिटात या ठिकाणी पोहोचते. पण ठोकळ साहेब माझ्या संगती खोटं बोलले असं म्हणावं लागेल मला, पण ते ठिकाणी आले नाही. मी इथं आल्यानंतर त्यांना परत कॉल केला, त्यांना म्हटलं तुम्ही आलेत का इथं? त्यांनी सांगितलं माझी टीम त्यांच्या बरोबर गेलेली आहे. खरं तर त्यांनी ते कुठेतरी एक काळजीने ते घ्यायला पाहिजे होतं, ते सिरियसली घेत नाही येत असं आम्हाला त्या ठिकाणी वाटते. माझी वन विभागाला विनंती आहे, अजूनही तुम्ही याकडे सिरियसली पहा. आमच्यासारख्या जर एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबातील कर्ता पुरुषावरती अन्य त्या ठिकाणी जर अटॅक झाला, तो जर त्यात जर गेला तर तुम्ही तर एकतर पैसे देता, तुटपुंची मुदत देता, आम्हाला काहीतरी मदत देता, ती पंचवीस लाख रुपये ही मानवाची किंमतच नाहीये, कोट्यवधी रुपये त्याची की.
आणि बिबट्याच्या हल्ल्यात जखमी झाल्यावर सरकारी दवाखान्यामध्ये उपचार केला जातो, परंतु तो पेशंट बरा व्हायला काही दिवस जातात, त्याचा रोजगार थांबतो, शेतामध्ये काम करता येत नाही.
अगदी बरोबर आहे साहेब, तुम्ही म्हणता.
या नुकसानीला कोण जबाबदार?
या नुकसानीला सर्वस्वी फॉरेस्ट खातच हे जबाबदार आहे, वन खातच जबाबदार आहे. मानवानी वन विभागामध्ये अतिक्रमण केलेलं नाही, केलं असेल तर दाखवा. आणि ज्यांची केली होती ते यांनी ठेवली नाही, त्यांचे प्रपंच यांनी उघड्यावरती आणलेले, परंतु आज यांच्यामुळे लोकांचे प्रपंच उघड्यावरती येतात. याला जबाबदार कोण? याची जबाबदारी कोणी घ्यायला मागत नाही. आम्ही ते म्हणत असतो, तुम्ही तुमच्या वन वन्यजीव प्राण्यांचे जे काय आहे त्यांची भूक भागवायचे काम तुम्ही तुमच्या वन खात्यातच करा.
तुम्हाला काय त्या ठिकाणी पिंजरे लावायचे, काय कंपाऊंड करायचे ते तुमच्या वन खात्याला करा. तुमची ज्या ठिकाणी जमीन आहे तुम तुम्हाला मनुष्य प्राणी म्हणजे नागरी वस्तीचा त्या ठिकाणी वावर चालत नाही. आणि तुमचे प्राणी या ठिकाणी येऊन जर आमच्यासारख्या म्हणजे तरुणांची त्या ठिकाणी हत्या होते, वनमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्यमंत्री हे कुठलेही त्या ठिकाणी गांभीर्याने दखल घेत नाही. त्या दिवशी ज्या याच्यामध्ये आम्हाला आश्वासन त्या ठिकाणी अमोल सातपुते साहेबांनी दिलेले, चव्हाण साहेबांनी दिलेले, त्या ठिकाणी अस्मिता राजहंस मॅडम हेही होत्या, ते काही झाल्यानंतर त्या ठिकाणी येतात.
तुम्हाला तिथे काय आश्वासन दिलं होतं?
त्या ठिकाणी ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमची लवकरात लवकर आम्ही जे वनमंत्री आहेत गणेशजी नाईक साहेब आणि केंद्रीय मंत्री, केंद्रीय वनमंत्री त्यांची तुमची संयुक्त बैठक जे जुन्नर तालुक्यातली जे काही म्हणजे पीडित आहेत वन्यजीव प्राण्यामध्ये त्यांच्यावरती हल्ला झाला आहे, त्यांची आता तो एक उमरतचा पोरगा आहे त्याच्यावरती बिबट्याने हल्ला केला होता, त्याला अक्षरशः त्याचा डोळा गेलेला आहे, त्याच्यासाठी त्याला पाच लाख रुपयाची गरज आहे, साहेब ते पैसे भेटत नाहीये, तेव्हा ते इकडून गोळा करा तिकडून गोळा करा, काय गोळा करायची गरज आहे? माझं म्हणणं आहे आता तर आम्ही त्यांना फक्त आता सांगतोय, नंतरच्या याच्यामध्ये आम्ही काय करू हे आम्ही छत्रपतींच्या शिवजन्मभूमीतील आम्ही त्यांचे मावळे आहोत, गनिमी कावा आम्हाला चांगल्या प्रकारे कळतो.
तुम्ही पाण्याच्या टाकीवर चढले, तुम्हाला चक्कर आली, वन विभागाचे अधिकारी सातपुते तिथं आले, सत्यशील शेरकर तिथं आले, सातपुते काय म्हणाले आठवते का?
त्यात त्यांनी ते म्हटले स्टंटबाजी करू नका. ही स्टंटबाजी नाहीये साहेब. आम्ही लोक आम्ही आमच्या जीवाशी काय कशा करता खेळतोय, आम्ही लोकांसाठी आमच्या जीवाशी आम्ही त्या ठिकाणी उन्हातानामध्ये दोन दिवस त्या टाकीवरती काढले. हे हे तर खरं तर चुकीचं आहे, परंतु त्यांच्या ती चूक देण्यात आल्यानंतर त्यांनी सांगितलं माझ्याकडून काही जर शब्द गेला असेल तर त्यांनी नंतर दिलगिरी व्यक्त, पण नंतर काय काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही पहिल्यांदा वेदना करून गेले म्हणजे तुम्हाला आमची काळजी त्या ठिकाणी पडली नव्हती. आत्ता देखील तो युवक आहे तो रक्त रक्तबंबाळ झालेला आहे. खरं तर त्याची तब्येत चांगली असल्यामुळे तो या ठिकाणी जगलाय. आत्ताची इथली परिस्थिती जर पाहिली ही नारायणगाव रुग्णालयाची, इथं त्याला कुठलेही उपचार मिळत नसल्यामुळे त्याला मंचरला पाठवण्यात आलेले आहे. इथली जर पाहिलं खरं तर हीच सुविधा जे देणारे, आरोग्य सुविधा देणारीच यंत्रणा या ठिकाणी व्हेंटिलेटरवरती, ही सलाईनवरती आहे. तर रुग्णांनी या ठिकाणी कशी मदत घ्यायची? तो रुग्ण होणार बरा का? जर समजा कदाचित जर समजा इथून तिथपर्यंत जाणे त्याला अजून एक तास लागला आणि यदा कदाचित दुर्दैवाने असं काही होणार नाही, परंतु जर समजा काही जर झालं तर याला जबाबदार कोण, हा एक प्रश्न आहे. या ठिकाणी काम चाललंय, परंतु माझी या यंत्रणेला विनंती आहे, तुमचं त्या ठिकाणी काम चाललंय हे रुग्णांच्या सोयीसाठीच चाललंय, परंतु आता तुम्ही या ठिकाणी आम्हाला चांगली सेवा द्या. अशा याच्यात जर आमचा जर एखादा भाऊ जर त्या ठिकाणी दगावला, त्याचा प्रपंच जर उघड्यावरती आला तर आम्ही जबाबदार ह्या आरोग्य यंत्रणेला त्या ठिकाणी धरू. आता लवकरात लवकर फक्त मी देवाकडे प्रार्थना करणार आहे का हे विघ्नहरा किंवा आई जगदंबेचरणी प्रार्थना करणार आहे का आमच्यावरती जे बिबट्याचे जे संकट येते खरं तर हे मानवनिर्मितच म्हणायला लागेल साहेब. ते हल्ले जे मी अशीच या ठिकाणी खरं तर दोन तीन दिवसानंतर प्रभू रामचंद्रांची रामनवमी आहे,
उद्याच आहे.
उद्याच आहे. आणि प्रभू रामचंद्रांना मी खरोखर प्रभू रामचंद्रांनाही अनेक वनवास त्या ठिकाणी भोगलाय आणि वनवास भोगल्यानंतर त्या ठिकाणी आहे त्यावेळेस त्यांची किंमत कळली नाही लोकांना. गेल्यानंतर ते खरं तर त्यांच्या नावावरती सरकार अनेक काही नको ते खपवायचं काम करते. परंतु माझी विनंती आहे, प्रभू श्री रामचंद्रांचं नाव घेऊन मी विनंती करतो प्रभू श्री रामचंद्रांना का आमच्या ह्या जुन्नर तालुक्यातील जे बिबट्यांचे हल्ले होतात हे प्रभू रामराया का आम्हाला याच्यातून वाचवण्याची शक्ती तुम्ही आम्हाला या ठिकाणी द्यावा अशी ते विनंती आहे. परंतु जे काही राजकारणी असतील, जे कुणी याबाबत राजकारण कुणी राजकारण करू नका. मी त्या दिवशी सांगितलं आपण राजकारण सोडून द्या, राजकारणात विकास करायला नाही नाही आपल्याला सर्वांनी सर्व राज्य जे राजकारणी आहेत ते सर
कोण राजकारण करते? अहो तुम्ही बिबट्याचा प्रश्न सुटावा म्हणून पाण्याच्या टाकीवर चढले.
बरोबर आहे,
इथे सातपुते साहेब काय म्हणाले तुम्ही ऐकलं?
हा बरोबर आहे बरोबर आहे त्यांनी
सत्यशील शेरकर शब्दही बोलले नाही.
नाही सर्व
सत्यशील शेरकरांनी काय ऐकून घेतलं?
नाही नाही काय होतं आता आम्हाला काय माहित, परंतु त्या ठिकाणी ते आले तरी नाही नाही आलं ना, आम्ही तुम्हाला सांगितलं ना साहेब, ते म्हटले तर हा स्टंट तुम्ही करू नका.
सातपुते काय म्हणाले ऐकून आहे ना? सत्यशील शेरकरांनी काय ऐकून घेतलं?
नाही नाही ऐकून काय घेतलं आता त्या बाबतीत काही बोलू शकत नाही.
साहेब का बोलू शकत तुमच्या गावचे म्हणून?
नाही नाही अजिबात नाही, गावचा म्हणून विषय नाही साहेब, परंतु लढ
हे आमदार की आमदार होण्यासाठी इलेक्शनला उभे राहिले, त्यांच्या समोर अधिकारी जर असा शेतकऱ्यांचा अवमान करत असतील आणि शेरकर ऐकून घेत असतील, तुम्ही म्हणताय काय नाही तुम्ही
नाही ऐकून घे, पहिल्यांदा ऐकून तर घेतलंच पाहिजे समोरच्याची भूमिका काय आहे.
मग ऐकून घेतलं पुढं काय
परंतु नाही ऐकून घेतल्यावरती मग त्यांनी त्या त्यांना त्यांनी मध्यस्थी केली का बा तुम्ही ज्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या नाही नाही त्यांनी सांगितलं ना साहेब त्यांना का बा तुमची यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य आहेत त्याच्यावरतीच आम्ही खाली उतरलो, आमच्या मागण्या त्यांनी मान्य केल्यानंतर.
काय मध्यस्थ केली शेरकरांनी? ते केलं अधिकाऱ्यांनी मान्य. शेरकरांसमोर अधिकारी एवढं बोलले, शेरकर ब्रश शब्दाने अधिकाऱ्याला काही बोलले नाही.
नाही आता शेवटी अजिबात नाही गावचा म्हणून विषय नाहीये.
मग तुम्हाला ते काय शेरकर गावचे म्हणून शेरकरांची चूक आहे असं वाटत नाही?
नाही नाही चुकीचा चुकीच कोण चुकीचं कोण बरोबर नाही नाही चुकीचा आणि कोण चुकीचं आणि कोण बरोबर हेच साहेब मी बोलू शकत नाही.
साहेब शेरकरांची चूक नाही का बोलू शकत नाही?
का नाही नाही काय साहेब हे बघा कमीत कमी ते त्या ठिकाणी आले तरी आम कमीत कमी नाही नाही ठीक आहे आले हेही महत्वाचे आहे ना साहेब.
शेरकर जर तिथं काही बोलत नसतील तर ही शेरकरांची चूक आहे. अहो आले आपण त्यांची पाय धुवून पाणी पिऊ साहेब, आपण त्यांची पाय धुवू साहेब, आपण त्यांचे जाहीर आभार मानतो साहेब, आपण त्यांच्या मान्य ना, त्यांनी टिंगल्या केल्या त्यांची चूकच, त्यांचा निषेध.
बाकी बाकीच्यांनी तर आमचे बाकीच्यांनी काही नाही टिंगल केली साहेब, पण त्यांना आम्ही आता बरोबर आहे हम्म
परंतु सत्यशील शेरकरांसमोर ते अधिकारी काय वाक्य वापरलं तुम्ही ऐकलेले.
हम्म हा बरोबर आहे.
शेरकर त्याच्यावर ब्रश शब्द काढू शकले नाही. तुम्हाला तुमचा कमीपणा वाटत नाही? हा तालुक्याचा अपमान असं वाटत नाही?
नाही ठीक आहे. हे बघा मी या नागरिकांच्या तालुक्यातल्या जनतेच्या याच्यासाठी त्यांचे जीव वाचण्यासाठी गोलप मार्ग असणे आम्ही शेतकरी आम्हाला ठीक आहे आमचा कमी पण हा
शेरकरांनी ऐकून घेतलं, त्यांना अधिकाऱ्यांना ढापरायला पाहिजे होतं. सर तुम्ही आमच्या शेतकऱ्याचा असा अवमान नाही करू शकत.
असं म्हणायला पाहिजे होतं की नव्हतं?
ब- हा नाही नाही, त्यांनी म्हणायला पाहिजे होतं नव्हतं. आता शेवटी तुम्ही मला नाही नाही दबाव अजिबात नाही साहेब, माझ्यावरती दबाव कोणाचाच नाहीये.
नाही, तुम्ही असं दबावाखाली का राहता?
आम्ही काही कोणाचे काय बांधील आहेत का साहेब? आम्हा आमचे कोणावरती नाही.
मग शेरकरांची ही चूक आहे असं वाटत नाही?
चुकीचं मी तुम्हाला सांगतो, चूक आहे किंवा नाही, आता सो तो शेवटी मी काय बोलवं किंवा काय बोलू नये हा
साहेब, तुम्ही एका शेतकरी संघटनेचं काम करता, जर एक पॉलिटिकल पर्सन त्यांच्या समोर अधिकारी म्हणत असेल की स्टंटबाजी बंद करा, शेरकर त्या अधिकाऱ्यांना घेऊन आले आणि त्यांच्या समोर सगळं घडतंय, शेरकर म्हणू शकत होते सातपुते साहेब तुम्ही असं बोलू नका, शब्द मागे घ्या.
शंभर टक्के करतो साहेब. हम्म हम्म. हम्म. नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणताय ते सगळं.